यानंतर नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व याचं सुरेख संगम असणारे महाविकास आघाडीचे कणखर उमेदवार सन्माननीय Omraje Nimbalkar साहेब यांना विनंती करतोय, आपण उपस्थित मतदार बंधू भगिनींना संबोधित करावं.
लोकसभा निवडणूक 2024 या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या निलंगा तालुक्यातील 68 गावांचा महाविकास आघाडीच्या बूथ प्रमुखाच्या मेळाव्याचं आपण आयोजन या ठिकाणी केलं. या मेळाव्याला उपस्थित असलेले सन्माननीय अशोक भैया पाटील निलंगेकर साहेब, ज्यांचं मार्गदर्शन आपण आत्ताच ऐकलं, तसं जिल्हा प्रमुख माजी आमदार सन्माननीय दिनकररावजी माने साहेब, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री शैलाप्पा उटगे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष याचे जिल्हाध्यक्ष संजयजी शेटे साहेब, सन्माननीय बाबा पाटील साहेब, अलाप्पा कोकणेजी, बडे सावकार नागनाथजी पाटील, प्रदीपजी हुळकुंदे, अक्षय अभय भैया साळुंके, संतोषजी सोमवंशी, विजयजी पाटील, भीमरावजी पाटील, ॲडव्होकेट माकणे साहेब, माधवराव कौळ, जयश्रीताई उटगे, अविनाशजी रेशमे, ज्ञानेश्वरजी मडोळे, सुभाषजी पवार, बजरंगजी जाधव, शापुरे मामा, बसवराजजी वरनाळे, भरतजी सूर्यवंशी, रेखाताई पुजारी, पप्पूभाऊ नेलवाडे, व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर, आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील सर्व वडीलधारी मंडळी, सर्व बूथ प्रमुख, माझे तरुण मित्र, बंधूंनो, जवळपास आपण मला आपला खासदार म्हणून निवडून देऊन 5 वर्ष झाली आणि 5 वर्षाच्या नंतर आपण आता परत एका लोकसभेच्या निवडणुकीसाठी सामोरं जातो. गेले 22 दिवस झालं मी वाट बघत होतो की देशातल्या सगळ्यात शक्तिशाली पार्टीकडनं कोण उमेदवार येते आपल्या विरोधात.
22 दिवस तरी आला नव्हता, पण एक 2-3 दिवसापूर्वी त्यांनी एक उमेदवार जाहीर केला. बरं झालं म्हटलं, जाहीर केला म्हणजे आता आपली प्रचाराची दिशा ठरली. आता डॉक्टर पद्मसिंह पाटील कुटुंब कदाचित तुमच्यासाठी आता इकडच्या बाजूसाठी नवीन असेल, पण माहिती तर असेलच की तुम्हाला शेजारी. डॉक्टर पद्मसिंह पाटील हे 40 वर्ष धाराशिव जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व करत होते. काय नुसता आमदार, नुसता खासदार म्हणून नाही, तर काय मंत्री म्हणून. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव राणा पाटील राजकारणात आले, पण मला वाटतंय वर्गात सुद्धा मास्तर केव्हा त्यांना मॉनिटर केलं नसेल, पण पवार साहेबांनी डायरेक्ट महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री केलं. म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे 40 आणि राणा पाटलाचे 5, 45 वर्ष पद्मसिंह पाटील कुटुंबाकडे मंत्री म्हणून त्या जिल्ह्याचं नेतृत्व होतं, धाराशिव जिल्ह्याचं. आणि त्या धाराशिव जिल्ह्याची काय परिस्थिती? केंद्र सरकारनं त्या ठिकाणी आकांक्षित जिल्ह्याची यादी जाहीर केली. आकांक्षित म्हणून कुणाला कळणार नाही. मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली. मला वाटतं मागासलेल्या कुणाला कळणार नाही. दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली आणि त्या यादीमध्ये महाराष्ट्रातले जे जिल्हे आले, गडचिरोली आमचा धाराशिव. बघा, 45 वर्ष एक माणूस एका जिल्ह्याचं नेतृत्व करतंय आणि 45 वर्ष त्यांनी केलेल्या जिल्ह्याच्या नेतृत्वाचा परिणाम काय? तर जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या यादीत देशात कितव्या नंबरला? तिसऱ्या नंबरला. आणि ज्या पद्मसिंह पाटलांनी ह्या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व केलं, ते पद्मसिंह पाटील 2009 ला आपल्या इथं लोकसभा निवडणूक लढले.